माझा न्यूज. आपण अंतरिक्ष पार्श्वनाथ तीर्थक्षेत्र शिरपूर जैन या ठिकाणी आहोत. हे वाशिम जिल्ह्यातील सकल जैन समाजाचे तीर्थक्षेत्र आहे आणि या ठिकाणी आपण आलेलो आहोत. अनेक श्रद्धाळू भक्त या ठिकाणी राज्यातून, विविध राज्यातून आणि पूर्ण देशातून येत असतात. तर या ठिकाणी आपण बघू शकतो की ही भिंत जी आहे, प्राचीन भिंत आहे, ही मोडकळीस आलेली आहे. याकडे प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. जर या ठिकाणी आतमध्ये गाभाऱ्यामध्ये भक्त दर्शनासाठी जात असतात, या ठिकाणी जर एखादी घटना घडली तर जीवितहानी होऊ शकते. मोठ्या प्रमाणात ही प्राचीन भिंत आहे, तिचा जीर्णोद्धार करणं गरजेचं आहे. जर हा जीर्णोद्धार झाला नाही आणि ही भिंत जर कोसळली तर ही जीवितहानी झाली त्याला जबाबदार कोण राहणार? हे खूप मोठी गंभीर बाब आहे. जे सकल जैन समाजाचे तीर्थक्षेत्र म्हणून या ठिकाणी राज्यातून परराज्यातून भक्तगण येतात, त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आणि गावकऱ्यांच्या भक्त मंडळींच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून याकडे लक्ष देण्याची नितांत गरज आहे. माझा न्यूज, वाशिम.